या निवडणुकीच्या दरम्यान म्हणजे भाजप शिवसेना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि घटक पक्षांचा अधिकृत उमेदवार म्हणून आज आपल्या सर्वांच्या समोर मी आपले आशीर्वाद घेण्यासाठी आणि त्याचप्रमाणे आपल्याशी संवाद करण्यासाठी भाषण केलं मंचावर उपस्थित भाजपचे आमचे सर्वांचे नेते संजयराव मिस्के माझे आमदार अशोकराव टेकोडे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आमचे कामते आमचे विधानसभेचे भाजपचे नेते बाबासाहेब जाधवराव जिल, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबा यादव सगळ्यांची नावं घेतली तर एक ठाकरे साहेब वेळ जायची आणि वेळ खूप कमी आणि आपल्याला बंद आणि म्हणून व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी नेतेगण समोर बसलेल्या ने ने माझ्या सर्व बंधू गेले आणि पत्रकार ही निवडणूक पुरुंदरच्या दृष्टीने प्रचंड महत्वाची दोन कारणांसाठी एक दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मी या राज्याचा भाजप शिवसेनेच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री या मंत्रिपदाच्या हो। काळामध्ये माझ्या हातून झालेली कामं माझ्याकडे असणारा स्वाभिमानी बाना काही लोकांना खटकला होता आणि म्हणून कपट कॅरस्ता करून आपल्याच लोकांना काही हाताशी धरून आपला पराभव केला गेला होता आणि आपलं स्वराज्य गेलं दोन हजार चोवीस चोवीसला नानासाहेब आपलं पुरंदरचं हवेलीचं स्वराज्य परत आपल्याला आहे म्हणून ही लढाई खूप महत्वाची आहे उमेदवार दोन्ही परप्रांताचे मांडलिक आहेत बरोबर एक सिनियरचा एक ज्युनियरचा मांडली कि पाच वर्षामध्ये आपण नक्की पाहिलं असेल गुंतवणूक धरण मी अडीच वर्षामध्ये मांडलं देशातलं सगळ्यात सीम गतीने पूर्ण झालेलं आहे तेराशे सात मुलीची पाईपलाईनची ऑर्डर दिली दुर्दैवाने खोटाला मना केला गेला की साडे बाराशे कोटी माझ्या खिशातून टाकतो आणि मी मदरच्या पैशाने गुंजवणीच पाईपलाईन जो तो बसवू स्वतःचे सोळा सरकारी काम मी जे विलो होतो त्याचे पाईपलाईन पाईप घेऊन पडले साडे पाचशे कोटीचे ते लेन करणे पाईपलाईन करणे फक्त करत झाले टाकत जाणे एवढं देखील काम या अवगण्याच्या हातून झालं मी जबाबदारी शब्द मी जबाबदारी दिली या अवगोने काय केलं पहिली गुंतवणीची लाईन करून जात होती मी मंत्री होतो मी टेंडर बी केलेलं आहे मरीच्यावर तोनल, हरणी हरण्यावरून वालय वालल्यावरून तुमचं आवरून जात होती सातशे वीस चौदर सपाटी सातशे वीस वीस एपीसीचा कॉन्ट्रॅक्ट करता जेवढी बचत होते तेवढा कॉन्ट्रॅक्टला फायदा होतो वीस जुलै दोन हजार हो वीस रोजी ही लाईन बनवली गेली आणि तोंडल वरून लपतवाडी लपल्यावर मांडकी करत राख आणि पुढे बारामती इतर पळवण्याचा प्रश्न वरून लाईन होती थी थी एक ती एकशे सत्तेचाळीस किलोमीटर होती खालून लाईन केल्यानंतर सहाशे मिळवती झाली सत्त्याऐंशी किलोमीटर बचत झाली पन्नास किलोमीटर तेराशे साठ डिवायडर एकशे सत्तेचाळीस किलोमीटर एका किलोमीटरचा खर्च बघा आणि जुनीला पन्नास चारशे कोटीचा हो थोड करण्याचा प्रयत्न सत्ताधारी आमदार आणि कंपन्यांनी अधिकाऱ्यांनी केला म्हणून मी के जाहीर विकास सांगतो वाझ्यातले वगैरे सगळे आमचे शेतकरी आणवे आले त्यांनी ती लाईन होऊन दिली नाही आंदोलन केली नंतर माझ्या लक्षात आलं की आंदोलन का होत आहे जेव्हा माझ्या लक्षात आलं की वीस जुलै दोन हजार वीस ला ही लाईन चालून टाकली प्रॉल केला गेलाय आता मला सांगा सहाशे किलोमीटर सहाशे मीटरवर येऊन तर देऊरमध्ये माणकी म्हणून लाईन जात असेल आणि वाला सातशे वीस मीटर वर आहे एकशे वीस मीटर वर आहे धरण सातशे एक्केचाळीस वर आहे बरोबर आहे थेरॉटिकली कागदावर बरोबर दिसतय की साशेचा सा, उलटा असा खालून वर पाणी झाला तांत्रिक दृष्ट्या पाणी निघेल प्रश्न असेल का नाही आणि जर ह्या पंधरा किलोमीटर मध्ये लपणावाडी कि हल्ली पर्यंत पाईपलाईन झाली आहे डिस्ट्रीब्युशनची लाईन बारा इंचाची पंधरा इंचाची ही लाईन नोटी सहा फुटाची आहे त्याला जर बारा चौदा इंचाची लाईन जर ती केलेली आणि शेतकऱ्यांनी मधल्या शेतकऱ्यांनी त्याला भक्क पाडली पाईपलाईन घेतल्या तर वर हरलेलं पाणी वरून लाईन एवढ्यासाठी गेली होती ग्रॅव्हिटीचा आहे वरून वॉल खोल उंचावर पाईपलाईन म्हणून संपूर्ण नाल्या नाले उडे पाणी सोडून दिलं तरी विरपर्यंत गुळ उंचा पर्यंत पाणी येईल आणि मायनर जरी वरून गेल्या दहा इंचाचे बारा शेतकऱ्यांनी केली फोडल्यामध्ये एकशे वीस मीटरचं जर असेल शंभर मीटरच असेल तर पाणी जाणारच आहे मुख्यमंत्र्यांशी आपण बसलो आणि त्याच्यात पूर्ववत पूर्ववत तशीच लाईन आपण सुरू केली निर्णय झाला आता तसंच हो, काम सुरू आहे कोण मित्र याच्यामुळे तेराशे सात कोटीच काम पाच वर्ष रखडल्यामुळे एकोणीशे त्र्याऐंशी कोटी जात कोण जबाबदार चारशे कोटीचा फ्रॉड केला आणि इकडे चारशे कोटी सरकारचं नुकसान देखील झालं पाच वर्ष डी झालं पाच वर्ष डिले झाल्यामुळे निरंगाई झाल्यामुळे शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं तीन वर्षाची लाईफ पूर्ण होणार होती लासण डोकं म्हणून तीन वर्षात पूर्ण काम आणि दोन वर्ष भिजवून दाखल जवळजवळ बावन्न हजार एकरला पाणी जर तीन वर्षामध्ये तीन वर्षापूर्वी हे पाणी आलं असतं मी आमदार असतो ते पाणी आलं तर दोन वर्षात प्रत्येक शेतकऱ्याला बारा महिने जर पाणी मिळालं असलं मिनात एक लाख रुपये मिळाले असते एक लाख मग त्याला तुम्ही बावन हजार गुणिले एक लाख गुणिले दोन हजार कोटीचं गोरगरीब शेतकऱ्यांचं नुकसान झालं पुरंदर शेतीच अवस्था जड चालवत नाही इतकी चांगली योजना मी केली लोकांच्या अतिशय वरदान ठरलेली योजना माझ्या पक्षात देतो का तर पाणी कोण बोलला मी ऑनलाईन सरकारने सांगितले तसं ऑनलाईन पैसे भर भर भरतो ज्याने ऑनलाईन पैसे भरले त्याला पाणीच द्यायचं नाही आठला दहा लाख रोकडे घ्यायचे घ्यायचे आणि म्हणून प्रचंड नुकसान एक अकार्यक्षम आमदार मिळवून दिला तर किती लोकांचं नुकसान होऊ शकेल सगळ्यात वाईट उदाहरण महाराष्ट्रातलं आज आपलं पुरुष झालंय आज सतरा तारीख अठरा तारीख उद्या एकोणीस परवा वीस आपला वनवास वीस तारखेला संपेल आपण जबाबदारीने ते काम केलं पाहिजे मी आता राजकीय काय म्हटल्यापेक्षा दोन दिवस तुम्ही काय करायचंय दोन दिवस प्रत्येकाने ज्या बुथमध्ये गणेश राहतो आहे त्या बूथचा नंबर आहे त्या बूथमध्ये सगळी व्यवस्था त्याने करायची अख्ख्या नेरेची काळजी नाही करायची ज्या मध्ये विजय राहतो आहे त्या मध्ये जर तुम्हाला जर मत कमी मिळत असतील तर नेतृत्व काय आणि मग प्रत्येकाने आपापले बूथ सांभाळचे गेल तीन तीन कंपॅरिझन करा चौदाला किती मिळाली मत मिळाली होती या बूथमध्ये एकोणीसला किती मिळाली आता आपल्याला किती मत पाहिजेत मी तुम्हाला सांगतो या निराशातून माझी आज अपेक्षा आहे मी जेव्हा आज मी फिरलो जे नारे चालले होते ना हिंदू हे होणार नारे हिंदू हारे ना रोज काय घेवण्याचं कारण नाही एकवटलाच पाहिजे जर तिकडे अशा अशा प्रकारे मालेगावला चुकीचं का काम होत असेल आणि आमचा एक खासदार म्हणून आलेला खासदार एका होत असेल तर हे डेमोक्रसी नाही हे लोकशाही नाही आणि जर तुम्ही लोकशाही ठेवत नसात आम्ही तरी काय ठेवतो आम्ही एकत्रितपणे काम करण्यासाठी त्यासाठी जर काम केलं तर चुकलं होत आणि म्हणून मित्र एक आशेचा किरण या विराशातून मला दिसत आहे सगळे इथले प्रस्थापित कोण आहेत ना कोणाला घाबरण्याचं कारण नाही लोकल इथले बळवडणार काय घाबरणार बापू आहे तुमच्या बरोबर आहे अशोक आहे तुमच्या बरोबर आम्ही सगळं आता विशेष आजच्या घरालीच्या चित्रामध्ये मला निश्चित चित्र आहे बोलते साहेब उद्या आमदार झाल्यानंतर मंत्री झाल्यानंतर सुद्धा कमीत कमी महिन्याला एक दिवस अख्खा दिवस मी घेऊन बघतो हा मालिका महायुतीचा झाला पाहिजे शिवसेना भाजपचा झाला पाहिजे महायुतीचा झाला पाहिजे आणि दोन खासदार होते त्यावेळेपासून लढणारे आमच्या संजय मुसी साहेबांनी साहेबांसाठी कडवट माणसं सा, दहा वर्षामध्ये सत्तर आणू शकत तर मंगेरीमध्ये हे छोटे मोठे लोक काय हे छाडकी पती हे छाडकी फार सगळे एकत्र या निढेमध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या तेवीस तारखेला ही आपली एकता दिसली पाहिजे दिसली पाहिजे निवड लोकांना थांबवायचं आणि त्याच्यातून चुकीचं काम करायचं हो आम्ही म्हणत नव्हतो आतापर्यंत या देशामध्ये अपलुल कलामांचं नाव घेतलं की तुम्हाला आम्हाला आनंद वाटतो प्रेम वाटले प्राऊड वाटते अभिमान वाटतो मंत्रुनेचं मुख्यमंत्री म्हणून नाव घेतलं की आम्हाला आनंद वाटतो अनेक आमच्या क्रिकेट यांचं नाव घेतलं की आम्हाला पण निव्वळ आम्हाला पाडायचं म्हणून काँग्रेसने भीती दाखवून काही विशिष्ट समाजाला एकत्र करून जर चुकीचं काम करायचं ठरवलं तर मग मात्र बाकी सर्वांना आपल्याला त्याची काळजी घ्यावी लागेल विजय शिवतारे उघड बोलतात वाईट बोलत नाही पण भागरपुरा करून एका विशिष्ट समाजाला घाबरून आमच्या विरुद्धच काम करत असाल होणार नाही चांगल्या प्रकारे राहिले का मला मगाशी सांगताना सांगितले होय हे खरंय दोन हजार चौदा ते एकोणीस अख्ख्या राज्यात एकही मस्जिदचं परमिशन मिळालं नव्हतं सहिष्णता आम्ही म्हटलो बसायसारख अख्खं पुष्प हेच आमचं दोन हजार चौदा ते एकोणीस अश्वतराव अख्ख्या राज्यात एकमेव मस्जिदचं परमिशन मिळालं ते बापू पुष्प निर्णय करून गेला शाश्वतचं आम्ही आमचं काम केलं इथे म्हणजे कोणी बांधला आम्ही आमचं काम केलं आम्ही नाही तुझा भाव केला पण जर एवढं केल्यानंतर सुद्धा तुझा भाव होत असेल आणि कोण तुमचा वापर करून घेत असेल तर मग ते झोकादायक आणि म्हणून मला विनंती आहे हे व्हायचं नसेल तर त्यांनी आता या निवडणुकीमध्ये आपलं कर्तव्य आम्ही आम्हाला कर्तव्य किया, तुण किया।, तुण किया।, तुण किया। आप आपल्या कर्तव्य केली आहे नाहीतर मग सगळे देव वेगळेच आहे आल्ला काय देव काय पण जर तसं वेगळं जर असतं ना तर मग पावसाळा हिंदीसाठी वेगळा असता सूर्यप्रकाश मुस्लिमांसाठी वेगळं असत आम्ही सगळं वेगळंच आहोत निवड त्याच्या नावाखाली जर असं अशा प्रकारचं काम होत असेल तर तुम्हाला आम्हाला एकत्रितपणे निश्चितपणे हे काम करायला आणि म्हणून मला आज आव्हान करायचं सगळ्यांना एकत्रित व्हा सगळे आणि एकत्रित होऊन आपण निश्चितपणे एक नंबरची मत माहित दिला एक नंबरची माहिती दिला निरा शहरात व्हावी अशी मनापासून सर्वांना मी विनंती करतो सर्वांना महत्वाच्या गोष्ट मी पुण्या राज्य सरकारमध्ये असेल किंवा आमदार जे काही मी माझ्या तोंडाने बोलू शकत नाही पण तुम्ही मागितले मेरा शिवशिव तक्रार शहर खूप मोठा झाला आता ग्रामपंचायत मध्ये राहून जाणार नाही आणि मेरा शिव तक्रार की आपण नगर परिषद करू अशा प्रकारचं देखील घोषणा मी आपले करतो आहे मेरा रेल्वे स्टेशन सुपरफास्ट रेल्वे स्टॉप साठी प्रयत्न आपण करू नका आपलं सरकार आपलंच आहे दिल्लीत सरकार आपलं आहे काही असं नाही दोन गोष्टी झाल्या बऱ्याच ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातला आरोग्य देवक हे खंडोबाच आहे महाराष्ट्रातून रेल्वे येणारी म्हणजे त्यांना खंडोवत जेजुरी आणि निरा या दोन्ही शाळांना स्टॉप देण्यासाठीचा प्रयत्न आपण निश्चित नी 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 करू नीरा नदीचा नी मानवघाट घाट त्या पलीकडचा घाट मी जेव्हा पालकमंत्री होतो तेव्हा म्हणलेला आहे आणि म्हणून हा घाट सुद्धा आपण मानू मी एका नवीन परिवर्तनाची मानवी या शहरातून व्हावी आणि तुम्ही आम्ही सर्व मानव जात एक होत एक चुकीने साथ साधावी अशा प्रकारची विनंती मी आपल्या सर्वांना गरपिकेत सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र